16वं वर्ष हे आपल्या मुलांच्या आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष आहे, पण आपण त्याच्याकडे किती दुर्लक्ष करतो हे एका उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. छत्रपती शिवाजी महाराज एक असं आदर्श व्यक्तिमत्व ज्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी पहिला गड जिंकला होता आणि तो होता तोरणा किल्ला. खरं म्हणजे शाळांमध्ये, कॉलेजमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे माहिती सुद्धा नाहीये आणि पालकांना ज्या वेळेला आपण मुलांच्या Career बद्दल विचारतो की तुमच्या मुलाने काय करायचं ठरवलंय किंवा तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मुलाने कोणत्या क्षेत्रात गेलं पाहिजे, त्यावेळेला एक साधारण एकदम साधं उत्तर मिळतं, ते म्हणजे अजून तो लहान आहे. पण जर तुम्ही आत्ताच त्याच्या Career बद्दल, त्याच्या आयुष्याला दिशा देण्यासाठी विचार नाही केला तर कदाचित खूप उशीर झालेला असू शकेल. म्हणूनच आजच मुलांमधील क्षमता ओळखा, त्यांच्यातील वेगवेगळे गुण, नैसर्गिक गुण ओळखून त्यांना त्यांच्यातील क्षमतेनुसार योग्य Career निवडायला मदत करा. खरं म्हणजे हे आज सांगायची वेळ का आली आहे, कारण जर महाराजांना जिजाऊंनी लहानपणापासूनच दिशा दिली नसती, ध्येय ठरवलं नसतं, तर ते 16व्या वर्षी कदाचित गड जिंकू शकले नसते. म्हणून जागे व्हा, शांतपणे विचार करा. जर तुमच्या मुलांच्या आयुष्याला दिशा द्यायची असेल, जर त्यांचं योग्य Career घडवायचं असेल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा.